नगर परिषदे वरणगाव नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे तीनही अधिकृत उमेदवार, त्याचप्रमाणे व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर मंडळी व माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आज आपण बघतोय की वरणगाव शहरामध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आपण मोबाईलवर बघतोय, इकडे तिकडे बघतोय, वेगवेगळ्या अशा प्रकारच्या चर्चा सुरू होत आहे. मी आणलं, मी ते आणलं, मी ते केलं, परंतु हे सर्व कुठून केलं? तर हे सर्व भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलं, हे कमळाच्या माध्यमातून केलं. हे जे आहे हे या देशात नरेंद्रभाई मोदी यांची सत्ता आहे, त्यामुळे हे शक्य झालं. या राज्यात देवेंद्रभाई फडणवीस यांची सत्ता आहे म्हणून हे शक्य झालं. आपल्या महाराष्ट्राचे नेते माननीय गिरीशभाऊ महाजन असतील, रक्षाताई खडसे असतील, त्याचप्रमाणे विशेषतः या आपल्या तालुक्याचे आमदार माननीय मंत्री साहेब नामदार संजय भाऊ सावकारे यांच्या निधीतून, यांच्या माध्यमातून जे सुद्धा वरणगाव शहरामध्ये या प्रशासकीय काळामध्ये जे कामं झालेली आहेत, हे सर्वचे सर्व कामं संजय भाऊच्या आणि रक्षाताईंच्या माध्यमातून या वरणगाव शहरात झाली आहे. जे सुद्धा पाण्याचं काम झालं आहे, आपण बघतो की 15-15 दिवस या वरणगाव शहरात पाणी मिळत नव्हतं, परंतु आता ते पाणी एक 5 ते 6 दिवसावरती आलेलं आहे. हे कशामुळे आलंय? ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आलाय, हे संजू भाऊंच्या माध्यमातून आलाय, गिरीश भाऊंच्या माध्यमातून आलाय. तर हे आता भरपूर आपल्या समोर येतील की मी आणलं, ते आणलं, परंतु एक लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हा जेव्हा भारतात भारतीय जनता पार्टीची सत्ता ही केंद्रात असते, राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता असते आणि एखाद्या वेळेस जर आपण इथं काही चुकलो तर त्याचा परिणाम, गंभीर परिणाम आपल्याला या गावाला सोसावा लागतो आणि त्याचा परिणाम विकासावरती होऊ शकतो. म्हणून मला कळकळीची विनंती आहे सर्वांना, आम्ही इथं सर्व नवीन उमेदवार दिलेले आहे. आपण बघितलं की नगराध्यक्षासाठी खूप उमेदवार उभे आहे, आपण खूप त्यांना चान्स दिले, खूप त्यांना आपण त्या दिवसापासून बघतोय, परंतु तुम्ही आता बघा की अतुल भाऊ झांबरे यांच्या माध्यमातून या प्रशासकीय काळामध्ये आपण भरपूर पाठपुरावा करून आपण तिथं मंजूर केली आहे. म्हणून तुम्ही त्यांच्या सौभाग्यवती सौ श्यामलताई झांबरे या सुद्धा महिलांसाठी दुग्ध प्रकल्प त्यांनी राबवलाय, याच्या माध्यमातून हजारो महिलांच्या हाताला काम लागलाय. तुम्ही त्यांना अजून संधी द्या. वेगवेगळ्या प्रकारचे विकासाचे प्रयोग त्यांच्या डोक्यात आहे, महिलांसाठी काम करण्याची संधी त्यांच्या डोक्यात आहे. म्हणून मी सर्वांना कळकळीची विनंती करतो, किती मतदान करायचं हे मी तुम्हाला सांगणार नाही. जिथं जिथं कमळ दिसेल, ज्या ज्या वार्डात कमळ दिसेल त्या त्या वार्डात कमळावरती जास्तीत जास्त आपण मतदान करून विजयी करा. आणि इथं आल्यानंतर मला आज आठवतं राजू भाऊ की एक आपले जुने सहकारी आहे सुखलाल भाऊ धनगर यांची इथं आल्यानंतर आज खरोखर मला आठवण येते की या प्रभागासाठी जर जास्तीत जास्त जर कोणाचं योगदान असेल तर सुद्धा सुखलाल भाऊ धनगर यांचं खूप या वार्डासाठी योगदान होतं आणि ते भारतीय जनता पार्टीचे आमचे ज्येष्ठ नेते होते, त्यांची आज इथं खूप आठवण येते. म्हणून सर्वांना विनंती करतो की सर्वांनी जास्तीत जास्त मतदान कमळ या निशाणीवरती करा व पुन्हा सेवेची संधी द्या. पस्तावा येण्याचा टाइम करू नका, म्हणून सर्वांना कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.
धन्यवाद भाऊ. पुढील दोन शब्द.